नमस्कार, मी प्रतिभा. चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण सर्वांच्या परिचयाचे व ओळखीचे म्हटले तरी चालेल अशा पोह्याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. हे पोहे आहेत, या खाद्यपदार्थाविषयी बोलणार आहोत. हे महाराष्ट्रातील अत्यंत लोकप्रिय आणि आरोग्यदायी नाश्त्यांपैकी एक आहे. पोहे हे सहज पचणारे आहेत. पोहे पचायला हलके असून त्यामुळे पोटावर ताण येत नाही. त्यामुळे सकाळी नाश्त्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. पोह्यामध्ये कार्बोहायड्रेट्स भरपूर अस असतात, त्यामुळे शरीराला त्वरित ऊर्जा मिळते. पोह्यामध्ये ग्लायसेमिक इंडेक्स कमी असल्यामुळे रक्तातील साखरेमध्ये अचानक वाढ होत नाही. पोहे कोरडे हे लोहयुक्त असतात. अशा पोह्यामध्ये दूध टाकून खाल्ल्यास अशक्तपणा आणि अनेमिया कमी होण्यास मदत होते. पोह्यामध्ये फायबर असल्याने पचनास मदत करते व बद्धकोष्ठता कमी करते. पोहे हे वजन नियंत्रित करतात, पण त्यासाठी पोहे साध्या पद्धतीने बनवलेले असावेत. आता हे पोहे चरबीही कमी करतात, त्यामुळे हृदयाच्या आरोग्यासाठी चांगले फायदेशीर आहेत. हे पोहे खायचे कशा पद्धतीने हे आता आपण पाहू. पोहे जर भिजव भिजवलेल्या पोह्यामध्ये मूग, कढीपत्ता, कांदा, लिंबू, शेंगदाणे घातल्यास त्यातील प्रथिने आणि व्हिटॅमिन्स वाढतात. कच्चे पोहे हे दूध व गूळ टाकून खाल्ल्यास गुळाचे सर्व फायदे मिळतात. त्याचप्रमाणे ताणतणाव कमी करतात. गुळातील नैसर्गिक गोडव्यामुळे मेंदूतील सेरोटोनिनचे प्रमाण वाढवते व त्यामुळे मूड चांगला राहतो. तसेच पोहे पोह्यामध्ये लिंबू घालण्याचे अनेक फायदे आहेत. लिंबामुळे पोहे चविष्ट लागतात, आपल्याला ताजेतवाने वाटते, शरीरातील आम्लक्षार संतुलित राहतात, त्वचेसाठी फायदेशीर आहे, शरीरातील विषारी द्रव्य बाहेर टाकले जातात. कच्च्या पोह्यांमध्ये दही टाकून खाल्ल्यासही ते फार फायदेशीर होतात. असे आणि दह्याचे सर्व फायदे मिळतात. मूळचे पोहे हे गुणधर्माने चांगले आहेत, परंतु आपण जेव्हा बनवतो तेव्हा ते आपण जास्त जड करून टाकतो. पोह्यामध्ये जास्त तेल किंवा शेव टाकणे, बटाटा टाकणे, साखर टाकणे, किसलेले भरपूर खोबरे टाकणे यामुळे पोहे हे पचायला जड होतात व वजन कमी होण्याऐवजी वजन वाढायला सुरुवात होते. वेट लॉससाठी अशा पोह्यांचा काहीही फायदा होत नाही. त्याऐवजी पोह्यांमध्ये जर गाजर किसून टाकले, डाळिंब घातले किंवा मटारचे दाणे टाकले तरी आरोग्याला त्याचा फायदा होतो. अशा पद्धतीने जर पोहे बनवले तर आपल्याला आरोग्यासाठी त्याचा फायदा होतो, वेट लॉससाठीही फायदा होतो. पोहे जर आरोग्यदायी बनवायचे असेल तर ते साध्या पद्धतीने खाल्ले जावेत. असा हा पोटभरीचा महाराष्ट्रीयन नाश्ता नाश्ता सगळीकडे प्रसिद्ध आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा व नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.